श्लोक 5वा. न हि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत् कार्यते ह्यवशः कर्म सर्वः प्रकृतिजैर्गुणैः. अर्थ, कोणीही एक क्षणभर सुद्धा कर्म केल्या वाचून राहू शकत नाही. प्रकृतीपासून उत्पन्न झालेले गुण सर्वांना परतंत्र बनवून त्यांच्याकडून कर्म करवितातच. विवरण: कोणताही माणूस किंवा सजीव प्राणी कर्म केल्याशिवाय एक क्षणही राहू शकत नाही. कारण तीन गुणांनी युक्त म्हणजे सत्व रजतम अशा प्रकृतीचे संगात आत्मा आल्याने तो प्रकृतीचे अधीन होऊन प्रकृती सांगेल त्याप्रमाणे कर्म करीतच असतो. ज्ञानदेवांनी कर्माची व्याख्या पुढीलप्रमाणे केली आहे. ते म्हणतात, कर्म म्हणजे स्वभावे जे विश्वाकारू संभवे. या विश्वाची उत्पत्ती हेच कर्म आहे. मग येथे जन्माला आलेला प्रत्येक जीव हा सुद्धा कर्म करणारच. म्हणून कर्मसन्यास ही कल्पनाच योग्य नाही, ती अगदी खुळेपणाची आहे. कारण सर्वसाधारणपणे स्थूल शरीराच्या क्रियांना कर्म असे म्हटले जाते. शिवाय मनाच्या क्रिया यासुद्धा कर्मच असतात. शारीरिक, वाचिक व मानसिक या सर्व क्रिया कर्मातच समाविष्ट असतात. मानसिक क्रियामध्ये निद्रा, चिंतन व समाधी या क्रिया आहेत. शरीराविषयी अहंता ममता असताना कोणताही माणूस कोणत्याही अवस्थेत एक क्षणभरही कर्म केल्या वाचून राहूच शकत नाही. प्रकृती व तिचे गुण निरंतर क्रियाशील असतात आणि आत्मा स्वतः अक्रिय, असंग, निर्विकारी, निर्लेप असला तरी प्रकृतीच्या संगात म्हणजे जोपर्यंत तो देहात आहे तोपर्यंत जीवाकडून कर्म हे केले जाणारच. कारण असे पहा की श्वास घेणे, खाणे, पिणे, झोपणे या सर्व देहाच्या क्रिया या कर्मच आहेत. अगदी कर्म न करण्याचा निश्चय केला व स्वस्थ बसून राहिले तरी ते सुद्धा एक कर्मच होते ना. म्हणून कर्म करणे किंवा न करणे असे ठरवून काहीही करता येत नाही. अगदी सहज घडणारी गोष्ट आहे हे प्रत्येकाने लक्षात घ्यायला पाहिजे व कर्म न करण्याचा वेडेपणा करू नये. मात्र येथे एक गोष्ट प्रत्येक विचारी माणसांनी लक्षात घ्यावी की आपण कर्म करण्याबाबत जरी पराधीन असलो तरी राग, द्वेष, स्वार्थ या भावना कर्म करण्यात ठेवणे किंवा न ठेवणे याबाबत प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. म्हणून या गोष्टी साध्य करता येतात. त्यासाठी फक्त मनाचा निश्चय आणि तसा प्रयत्न हवा. म्हणूनच जीव प्रकृतीच्या अधीन व गुणांनी बांधला गेल्याने परतंत्र होऊन गुणांच्या प्रेरणेने कर्म करीत असता जीव परतंत्र होऊन गुणांच्या प्रेरणेने कर्म करीत असला तरी प्रयत्नाने तो त्रिगुणापलीकडे नक्कीच जाऊ शकतो. तो स्वतंत्र होऊन स्वानंदाने संचार करतो. अशा पुरुषाला कर्माचा लेप लागत नाही हे लक्षात घेऊन प्रत्येकाने आपले विहित कर्म करावे. आणि ज्ञानदेव ज्याप्रमाणे म्हणतात की संगू जव प्रकृतीचा तववरी त्यागू न घडे कर्माचा, ऐसी करू म्हणती तयांचा आग्रहोची उरे. तर असा आग्रह न धरता आपण आपले विहित कर्म सतत करावे असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. इथे थांबूया.